दादा नमस्कार तर मी Amol Kolhe.
हं.
तर आपण या कापसाच्या प्लॉटवर आलो आहोत. कापसासाठी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट खत औषध दिले आहेत. तर आपण सुरुवातीला नाव विचारून घेऊ. तुमचं नाव सांगा.
मी नितेश प्रल्हादराव चौरे, गाव पिंपळा चौरे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर आज तारीख आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर अं, कापसासाठी काय काय वापर काय काय वापरलं आपलं?
आपण ग्रीन प्लॅनेटच्या औषधांची दोन तीन डोस घेतलेले आहेत.
हां हां.
तर पहिल्या वेळेस आपण नायट्रो ग्रो नायट्रोकिंग आणि ग्रो याची फवारणी घेतली होती आणि सोबत एक बुरशीनाशक.
नायट्रोकिंग ग्रो हां हां
हं.
बरोबर तर ते फवारणी केल्याबद्दल अं, फुटे वगैरे कसं काय वाटलं तुम्हाला
चांगल्या प्रकारे वाढ झाली कापसाची क्वालिटी कापसाची मेंटेन राहिलेली आहे सुरुवातीपासूनच तुम्ही पाहू शकता
हां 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 हे बघा भैया आता ही फुटी वगैरे तुम्ही बघू शकता.
आणि पातेगळ वगैरे तर म्हणजे पातेधारणा सुरुवातीपासून चांगली झालेली आहे.
हां हां आणि त्याच्यानंतर मग अं, फुल अवस्थेमध्ये कोणतं कोणतं घेतलं आपण?
आता मागच्या दहा दिवसापूर्वीच आपण ब्लूम आणि नीम ऑइल आणि सोबत एफ सी बुरशीनाशक हम्म.
बरोबर बरोबर. तर अं, हे ला ही फवारणी केली नंतर तुम्हाला म्हणजे पाती गळती वगैरे थांबली काय
हम्म. हा पातेगर पूर्ण पूर्णपणे थांबलेली आहे आणि जे बोंड आहे त्याची पण क्वालिटी चांगली आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आता हे बोंड वगैरे हे बघू शकता तुम्ही राजू सर बोंडाची संख्या वगैरे भरपूर आहे समजा हम्म, हम्म, हम्म.
हो भरपूर.
तर अं, अजून काकाला नाव विचारू काका नमस्कार तुमचं नाव काय
कोंडोबा निवृत्ती चौरे
आणि राहणार राहणार तालुका वसमत जिल्हा हिंगोली तर तुम्हाला या प्लॉटमध्ये कसं काय वाटायला?
पिंपळा जिल्हा चांगला आहे नंबर एक.
अच्छा अच्छा शेजारच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये फरक वगैरे कसं काय वाटायला बरोबर
फरक आहे.
हम्म.
कळा वगैरे कसं काय
नंबर एक.
हम्म.
बरोबर तर ठीक आहे आमच्या कंपनीचे मिशन आहे की बा शोध मदार धरती मातेला वाचवा या विना धन्यवाद.